नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजार भाव.
शेतकरी मित्रांनो, आज पहिली बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये आवक आहे तीन हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीचा दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दरही सहा हजार सातशे रुपये. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आहे पाचशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पांढ पांढरकवाडा, आवक तीनशे चारशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस, जास्तीचा दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी, पारशिवनी बाजार समितीमध्ये आज आवक आठशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला, अकोला बाजार समितीमध्ये आवक शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीचा दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक एकशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर सात हजार दोनशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक चारशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार सातशे दहा रुपये, जास्तीचा दर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आहे तीन हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा, आवक आहे तीन हजार छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीचा दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा मांडेली, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक बाराशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर सहा हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, आवक आहे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दरही पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर बाजार समिती काटोल, आवक दोनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती हिंगणघाट, आवक आहे आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिमायतनगर, आवक आहे एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, सिंधी सेलू बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे दहा रुप दहा क्विंटलची आवक होती, तर कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती भिवापूर, आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. भेटूया पुढच्या बाजार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.